नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की पोलीस भरतीच्या मुलांची धावपळ कशी सुरू झाली आहे. कारण जर बघितली ती लास्ट डेट पंधरा एप्रिल आहे, ती एक्सटेंड होणार की नाही याची शाश्वती नाही, पण सगळीकडे सांगितलं जाते की कदाचित ही एक्सटेंड डेट होऊ शकते, पण याची शंभर टक्के गॅरंटी कोणीच देणार नाही. त्यामुळे मुलांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, या पंधरा तारखेच्या अगोदर आपले सर्व फॉर्म भरणं झाले पाहिजेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं तर याला जिम्मेदार कोणीच नाही. म्हणून मुलांनी जे काही एस ई बी सी प्रमाणपत्र काढण्यासाठी धावपळ सुरू होती, काही जणांचे काढलेत, काही जणांचे काढले नाहीत. दुसरीकडे बघितलं एन सी एलचा क्रमांक येणं बाकी आहे. अशा प्रकारचे मुलांच्या अडचणी आहेत, पण शासनाने याची दखल घेऊन कदाचित डेट वाढवली तर चांगली गोष्ट होईल. पण काही मुलांनी फॉर्म भरलेत, काही मुलांचे फॉर्म भरायचे राहिलेत. पण याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा, काही मुलांना असं वाटतंय की काही ठिकाणी जागा कमी आहेत, काही ठिकाणी जागा जास्त आहेत, मग मी माझा जिल्हा कोणता निवडू जेणेकरून माझा कट ऑफमध्ये बसू शकतो, मी कट ऑफमध्ये त्या नंबरमध्ये येऊ शकतो. कारण मुलांची सध्या बघितलं असेल जास्त प्रमाणामध्ये चाचपणी सुरू असते की कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी फॉर्म आलेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त फॉर्म आलेत, मग नेमका मी माझा फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये टाकू, ह्या सगळ्या गोष्टी मुलांची चाचपणी सुरू आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही मुलं याच्या घाईगडबडीमध्ये ज्या एखाद्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहेत, कास्ट वाईज फॉर्म भरते वेळेस एक लक्षता दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण ती कोणती आहे, जर तुम्ही एका जिल्ह्यामध्ये फॉर्म भरताय, असं वाटतंय की त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म कमी आलेत तर माझा तिथं नंबर लागेल, मी तिथं फॉर्म भरेल, पण एक काळजी घ्या, तुमच्या कास्ट वाईज जागा त्या जिल्ह्यात आहेत का ते पहिले तपासा, नाहीतर आपला सगळा सत्यानाश होईल. कारण तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरणार त्या ठिकाणी जर कास्ट वाईज जागा नसेल त्या ठिकाणी तुमची, तर मग मला सांगा फॉर्म भरून तुमचा उपयोग होणार आहे का, मग तुम्हाला ओपनमध्ये जावं लागेल. मग या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला जर त्या कास्ट वाईज जर जागा तिथं नसतील आणि तिथं फॉर्म कमी आलेले असतील आणि घाई गडबडीत फॉर्म तुम्ही तिथंच भरला तर कास्टचा उपयोग होणार आहे का, नाही. मग तुम्हाला ओपनची कट ऑफ पार करावं लागेल. ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्या, जेणेकरून घाई गडबडीमध्ये ज्या ठिकाणी फॉर्म कमी आलेत म्हणून त्या ठिकाणी फॉर्म भरताल, पहिले जागा तपासा त्या कास्टला जागा आहे का. मग आता दुसरा मुद्दा आहे, फॉर्म भरल्यानंतर पुढे काय करायचं. फॉर्म भरल्यानंतर जर बघितलं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पहिल्या सुरुवातीला ग्राउंड आहे, आणि ग्राउंड जर बघितलं पन्नास मार्काचा आहे आणि एस आर पी एफचा ग्राउंड शंभर मार्काला आहे. मग या ठिकाणी पन्नास मार्कचा ग्राउंड कोणता आहे, पोलीस शिपाई आहे, लोहमार्ग शिपाई आहे, त्यानंतर कारागृह, बरोबर आहे, त्याच्यानंतर बँड्समॅन, याच्यासाठी पन्नास मार्काचं ग्राउंड आहे. मग पन्नास मार्काचा ग्राउंड आहे आणि पुन्हा नंतर ग्राउंडची कट ऑफ लिस्ट जारी झाल्यानंतर शंभर मार्काची लेखी परीक्षा आहे, म्हणजे दोन्ही मिळून दीडशे मार्क, दीडशे मार्कावरून तुमचा फायनल कट ऑफ लागणार आहे. मग इथं जर बघितलं पोलीस भरतीच्या बाबतीत जे काही तुम्हाला पन्नास मार्काचं ग्राउंड आहे, एस आर पी एफला शंभर मार्काचं आहे, लक्षात ठेवा. आणि जे काही ड्रायव्हर आहे, मग आता पोलीस शिपाई ड्रायव्हर वेगवेगळे आहेत पदं, त्याच्यामध्ये सुद्धा बघितलं पन्नास पन्नास मार्काचं ग्राउंड आहे, एस आर पी एफला शंभरचं आहे. आता याच्यामध्ये डिवायडेशन केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचे आहेत की पन्नास मार्काचं ग्राउंड आपण पार केल्यानंतर शंभर मार्काची लेखी परीक्षा होणार आहे. तर लेखी परीक्षा जर बघितलं याच्यामध्ये कालावधी जवळपास दीड ते दोन महिन्याचा भेटू शकतो ग्राउंड झाल्यानंतर. मग दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपला अभ्यास पूर्ण होत नाही, ते अभ्यास पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आतापासूनच तयारीला लागावं लागेल. जर बघितलं फॉर्म भरले याचा अर्थ काही जण म्हणतील की आता इलेक्शनचा कालावधी आहे, निकाल चार जूनला आहे, तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा ग्राउंड होणार नाही, शंभर टक्के होणार नाही. चार जून पर्यंत तर कुठल्याच प्रकारचा ग्राउंड होऊ शकत नाही, कारण लोकसभेची निवडणूक नंतर निकाल आहे, आचारसंहिता संपल्यानंतरचा हा निर्णय. मग कदाचित जुलै ऑगस्ट महिना येईल किंवा सप्टेंबर येईल, पण जेव्हा कोणताही महिना येईल त्या महिन्यात आपली तयारी पूर्ण होणार आहे का? नाही. त्यामुळे आतापासूनच तयारी पूर्ण करा, जेणेकरून ग्राउंडची तयारी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला लेखी परीक्षा आहे. मग सुरुवातीला ग्राउंडला आपल्याला माहिती पाहिजे की मार्क किती मिळवावे लागतील. तर एक शंभर टक्के सांगतो, ओपनचा सांगतो की पंचेचाळीस प्लस मार्क आपल्याला मिळालेच पाहिजे, कारण जेवढे जास्त तुमच्या ग्राउंडला मार्क भेटतील तेवढे लेखी प्लस ग्राउंड केल्यानंतर कट ऑफ तुमचा चांगल्या प्रकारे येऊ शकतो. म्हणून ग्राउंडची हे आपल्या हातातले मार्क असतात, जेणेकरून आपण मेहनत करून ते ग्राउंडचे मार्क घेऊ शकतो. मग जीके मध्ये जर बघितलं, मेन महत्वाचं जीके मी काय सांगतोय, जीके बद्दलच का बोलतोय, कारण जर बघितलं ग्राउंड झाल्यानंतर तुमची शंभर मार्काची लेखी परीक्षा आहे. लेखी परीक्षेमध्ये बघितलं तर त्याच्यामध्ये गणित आहे पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, बुद्धिमत्ता पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, मराठी पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, त्याच्यानंतर जीके पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क. याच्यामध्ये सुद्धा मुलांची गोंधळ उडते की या ठिकाणी प्रत्येक सब्जेक्ट वाईज पंचवीस पंचवीसच क्वेश्चन येणार आहेत का? पण मागच्या वेळेस असं झालं की काही वेळेस जीकेचे प्रश्न भरमसाठ विचारले गेले, तीस चाळीस क्वेश्चन विचारले गेले, गणिताचे क्वेश्चन कमी विचारले, काही पेपरमध्ये गणिताचे प्रश्न जास्त विचारले, जीकेचे प्रश्न कमी जास्त विचारले, कमी जास्त असं होत जाते. मग या ठिकाणी प्रत्येक विषयाला तुम्हाला न्याय द्यावा लागेल आजपासून, प्रत्येक विषय परफेक्ट बनावा लागेल आजपासून, त्याला उद्यावर ढकलून चालणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात मेन महत्त्वाचा विषय आवाका मोठा असतो तो जीके, आणि जीके बद्दलच आपल्याला बोलायचं आहे. आणि त्या गोष्टी का बोलायच्यात, कारण जीकेची आपण एक सिरीज सुरू करणार आहेत शॉर्ट ट्रिक्सची, म्हणजे त्याच्यामध्ये जीके मध्ये शॉर्ट ट्रिक्सद्वारे आपण कशा प्रकारे जास्त आवाका मोठा आहे त्याला छोट्यामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. मग याच्यासाठी मुलांनी आजपासून तयारीला लागायला पाहिजे, जेणेकरून आजचा दिवस उद्या ढकलला तर शंभर टक्के याच्यामध्ये आपलं नुकसान आहे. कारण येत्या काळामध्ये एका दोन महिन्यामध्ये ग्राउंडची तयारी होत नाही, एका दोन महिन्यामध्ये आपली लेखी परीक्षेची तयारी होत नाही. म्हणून मुलांनी जास्त प्रमाणामध्ये सध्या आता फॉर्म भरण्यासाठी, जिल्हा निवड करण्यासाठी चाचपणी चालू आहे. मुलांनी ते सुद्धा दक्षता घेणं गरजेचं आहे की त्या जिल्ह्यामध्ये कास्ट वाईज आपल्या जागा आहेत का, आपण फॉर्म भरतोय. आणि काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये फॉर्मची संख्या खूप लाखामध्ये आहे. मग जसं बघितलं मुंबईमध्ये सव्वा दोन लाखाच्या वरती फॉर्म आता सध्या आलेले आहेत, कदाचित ते साडेतीन चार लाखापर्यंत जाऊ शकतात, पण जागा सुद्धा त्या ठिकाणी जास्त आहेत. मग या ठिकाणी त्या स्पर्धा आहेत पण त्या प्रकारची जागा सुद्धा आहेत. मग कट ऑफचा विचार आपण नंतर करावा, पण सुरुवातीला आपली कुवत कुठपर्यंत आहे, आपण ग्राउंडची तयारी करतोय, आपण पंचेचाळीस प्लस जातोत का, या गोष्टीची चाचपणी करा, जेणेकरून आपण कट ऑफमध्ये शंभर टक्के बसू शकतो. याची तयारी असेल, त्यानंतर लेखी परीक्षेची तयारी आजपासून तयारी केली तर शंभर टक्के यश मिळू शकतं. नाही तर तुम्ही लग्न खात बसताल, लग्नातील बुंदी खात बसताल तर मला सांगा ग्राउंडही करणार नाहीत आणि जास्त प्रमाणात लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करणार नाहीत. मग येत्या काळामध्ये तुम्ही कट ऑफमध्ये बसू शकताल का नाही, या सर्व गोष्टींचा विचार आजच करा, जेणेकरून आजचा दिवस उद्या ढकलला तर शंभर टक्के नुकसान आपलंच आहे. आणि आता या यूट्यूब चॅनलवरती आपण जीकेची सिरीज सुरू करणार आहोत, जे की शॉर्ट ट्रिक्सद्वारे असेल. आणि जीकेची सिरीज सुरू करण्या अगोदर मुलांच्या जे काही कमेंट्स आहेत त्याच्यानुसार प्रतिसाद जास्त मिळाला तर आपण जीकेची सिरीज सुरू करणार आहोत. या सिरीज सुरू सुरू करण्यासाठी तुमचा किती प्रमाणात प्रतिसाद कमेंटद्वारे मिळतोय हे कळणं गरजेचं आहे. म्हणून पोलीस भरतीसाठी कुठल्याही प्रकारची याच्यावर फीस नाही, तुम्हाला डायरेक्टली यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला जीकेची सिरीज भेटून जाईल, जेणेकरून शंभर टक्के पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होणार म्हणजे होणार. या सर्व गोष्टी लिहून घ्या, कारण ज्यावेळेस तुम्हाला मी या गोष्टी सांगतोय त्या तुमच्या प्रतिसादातून मिळणार आहेत. जर तुमचा प्रतिसाद चांगल्या प्रकारचा असेल तर आपण जीकेची शंभर टक्के सिरीज सुरू करूयात आणि ती सिरीज सुरू करण्यासाठी तुमचा प्रतिसाद महत्त्वाचा आहे. या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि आता फॉर्म भरण्यासाठी जी तुमची चाचपणी सुरू आहे ती चाचपणी थोडी बाजूला ठेवली तरी चालेल, कारण पंधरा तारीख जर निघून गेली तर तुमचा फॉर्म सुद्धा भरता येणार नाही. म्हणून होईल तेवढा आज उद्या लवकरात लवकर फॉर्म भरण्याची काळजी घ्या. आणि एकदा तारीख निघून गेली जर एक्सटेंड नाही झाली तर याचा लॉस आपल्यालाच भोगावा लागणार आहे. म्हणून होईल तेवढं धावपळ याच्यासाठी करा की पंधरा तारखेच्या आत माझा फॉर्म भरणं शंभर टक्के झाला पाहिजे, या गोष्टीकडे सध्या धावपळ करा. कारण आता प्रत्येक ठिकाणी बोलल्या जाते की तारीख वाढू शकते, पण काय सांगता, नाही वाढली तर मग नुकसान कोणाचं आहे, आपलंच आहे. त्याच्यासाठी सर्वांनी एका दक्षता घ्या, होईल तेवढं पंधरा तारखेच्या आत आपला पोलीस भरतीचा फॉर्म भरणं झाला पाहिजे. सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि इथं बघितलं स्पर्धा थोडी कमी का वाटते, मुलांची संख्या कमी का वाटते, कारण ज्या ठिकाणी सात आठ लाख फॉर्म आले होते मागील वर्षामध्ये, त्याच ठिकाणी बघितलं असेल मागच्या भरतीमध्ये ज्या ठिकाणी सात आठ लाख फॉर्म आले त्या ठिकाणी आता तीन चार लाख फॉर्म का आले, कारण प्रत्येक जिल्ह्यासाठी तुम्हाला एकच फॉर्म आहे. म्हणजे जर बघितलं प्रत्येक विभागासाठी म्हणजे तुम्हाला पोलीस शिपाई पदाला एकच फॉर्म भरावा लागणार आहे. पहिले कसं होतं बघितलं याच्या अगोदरच्या भरतीत दोन तीन चार फॉर्म भरू लागले मुलं, पण आता जर बघितलं स्पर्धा का कमी झाली, कारण एका पदासाठी तुम्हाला एकच फॉर्म भरावा होता, एका जिल्ह्यासाठी भरावा लागायला, म्हणजे दोन दोन जिल्हे एका पदासाठी निवडता येतात का नाही, म्हणून कुठंतरी असं संख्या कमी झाल्यासारख्या दिसते, पण स्पर्धा तेवढीच आहे एवढं लक्षात ठेवा. आणि काळजी घ्या की पंधरा तारखेच्या आत मी फॉर्म भरला पाहिजे तरच आपलं खरं आहे. नाही एक्सटेंड झाली चांगली गोष्ट आहे, तारीख वाढली चांगली गोष्ट आहे, पण नाही वाढली नुकसान कोणाचं आहे, आपलंच आहे. म्हणून काळजी घ्या पंधरा तारखेच्या आत फॉर्म भरण्याची, कारण जर बघितलं तारीख वाढवायची असेल तर कदाचित उद्या किंवा परवा येईल डेट की तारीख वाढली म्हणून, पण नाही वाढली तर नुकसान आपले. म्हणून शंभर टक्के पंधरा तारखेच्या आत फॉर्म भरण्याची काळजी घ्या, जेणेकरून नुकसान होऊ नये. ठीक आहे, तर सिरीज सुरू करण्यासाठी तुमचा प्रतिसाद महत्त्वाचा आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपल्याला कमेंटद्वारे सांगू शकता की सिरीज सुरू करायची का नाही. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.